नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? मी पण मजेत आहे. स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये, नितीनची नीतू डेली व्लॉगमध्ये. आणि आज आम्ही बाहेर फिरायला आलो आहे. माझी छोटी बहीण, माझा बाबू आणि माझी लेक. आम्ही आलो आहे बार्बेक्यू नेशनला. मला प्रश्न पडला असेल ना की आम्ही तिघीच कसे आज फिरायला चाललो आहे आणि हा जेंटलमॅन आमच्यासोबत आहे फिरायला. तर ॲक्च्युली कसं आहे ना की माझ्या छोट्या बहिणीचे मिस्टर थोडे बिझी आहेत कामामध्ये आणि आहोंना सुट्टी नाही आहे. अहो ऑफिसमध्ये आहेत, त्यांना थोडंसं काम आहे, तर ते आम्हाला डायरेक्ट बार्बेक्यू नेशनमध्ये जॉईन करणार आहेत. तोपर्यंत आपण आतमध्ये जाऊया. थोडं थोडं आपलं विंडो शॉपिंग करत करत आपण बार्बेक्यू नेशनमध्ये जाऊन एन्जॉय करणार आहोत आजचा आपला डिनर. तर चला मी तुम्हाला दाखवते. आम्ही आलेलो आहोत कांदिवलीच्या ग्रुएल्स मॉलमध्ये. आणि तुम्ही बोलाल की उठसूट काय ही बड्डेचे आणि बाहेर फिरण्याचेच व्लॉग्स टाकत राहते. हा एक माझ्या लाईफस्टाईलचा पार्ट आहे, कारण की मी भले अशी सोशल मीडियावर जास्त फ्लॉन्ट नसती होत, पण ऑफलाईन मी थोडीशी आहे सोशल. मला आवडतं, फॅमिली गॅदरिंग्स आवडतात, फंक्शन्स आवडतात आणि फॅमिलीला धरून ठेवायला आवडतं मला. लेकीने खूपच छान हा आमच्या दोघी बहिणींचा मोमेंट कॅच केला होता स्लो मोशन्समध्ये. तर चला आता आपण वरती जाऊया आणि तुम्हाला मी आता डायरेक्ट बार्बेक्यू नेशनमध्ये गेल्यावरच भेटते.
Wow. Yes, आम्हाला भूत दिसली ट्रेन. ट्रेन दिसलेली आहे इकडे. इकडे आहे बस. कल्याण ग्रोवेल्सला. कल्याण ग्रोवेल्सला. किती सुंदर. कल्याण ग्रोवेल्सला बोलतो. नाही ग, आपण कांदिवली ग्रोवेल्सला आलोय. कुठे जाणार आहोत? चला आता होऊया टेबलवर. हा बघा आमचा आहे हा वाला टेबल. आमचे हे अजून आले नाहीयेत. Yes baby. आमचे अहो अजून आले नाहीयेत, त्यांना ऑफिसमध्ये थोडं काम आहे, त्यामुळे त्यांना थोडंसं लेट होणार आहे. तर भेटूया आपण हे आल्यानंतर. आणि आता आपली ऑर्डर काय काय असेल ते मी तुम्हाला दाखवते.
टेबल आमचा रेडी होत आहे आणि तिकडे बघा फोटो सेशन चालू आहे. माझा बाबू इकडे जेवणाची वाट बघतोय. मम्मा पूर्ण आहे बघ. दादा दीदी दादा. भूक लागली, भूक लागली. वाफ येते, गरम वाफ येते का?
मशरूम.
हे आहे स्टार्टर. हे आमचं काय आहे?
हा कुठला आहे?
बार्बेक्यू मशरूम.
हा.
हा आहे अ, तंदुरी पोटॅटो, तंदुरी कॉर्न, पनीर चिल्ली, पनीर टिक्का आणि हा आहे पायनॅपल.
ओके. हे आहे व्हेज कटलेट. ही त्यांची सिग्नेचर डिश आहे, केजून पटॅटो. ही त्यांची सिग्नेचर डिश आणि फेवरेट
ऑलमोस्ट तुम्ही इकडे आलात की पहिले पाणीपुरी ट्राय करा. पाणीपुरी यम्मी आहे, टेस्टी आहे, मस्त आहे.
चिकन विंग झालंय आणि दहीपुरी.
दहीपुरी.
तुका आपले नॉनव्हेज बार्बेक्यू आलेला आहे. हे व्हेज आहे आणि नॉनव्हेज आहे. दहीपुरी दे ना.
चिकन
प्रॉन्स है.
प्रॉन.
मैम, आप लोग ले सकते हैं डायरेक्ट. कबाब पहले हम प्लेटर में सर्व करते हैं, अभी ये भी स्क्यूअर में आता है.
मस्त करते एकदम.
खाली झालं की साईडला चिकन लेग पीस.
कसं आहे आमचा बाबू?
भराभरा कबाब एन्जॉय करतोय.
आमचा बाबू.
आम्ही स्टार्टर स्टार्टच केलं होतं, तेवढ्यात आहो आले. आहोंनी आपल्याला जॉईन केलेलं आहे. मग आहोंनी आणि आम्ही मिळून मस्त पाणीपुरी एन्जॉय केली आणि स्टार्टर एन्जॉय करत होतो. आहोंनाही पाणीपुरी खूप आवडली.
बेबी.
आम्ही स्टार्टर एन्जॉय करत होतो आणि बाबूसाठी पण थोडेसे नूडल्स मागवलेले, कारण की स्टार्टर्स खूपच हेवी होतं. तो खातो थोडं थोडं, पण त्याला जास्त देत नाही. थोडं एक सिम्पलमध्ये त्याच्यासाठी आम्ही नूडल्स मागवले होते. नूडल्स मागवल्यानंतर ते खाऊन झाल्यावरती ह्याची बघा कशी अखंड मस्ती सुरू होती. आणि त्याला बॉल त्याचं खूप प्रिय आहे. त्याला बलून आणि बॉलमधला थोडा डिफरन्स असून समजत नाही. बलून पण गोल गोल असतो आणि बॉल पण गोल, म्हणून तो बॉलला सुद्धा म्हणजे बलूनला सुद्धा बॉल बोलतो. बघा त्याची मस्ती. ते हॅपी बर्थडे गाणं लागलं होतं, टाळ्या वाजवतोय, खूप मस्ती करतो. त्याच्या मस्तीने त्यालाही भूक लागली होती आणि आम्हालाही.
आता आम्ही जातोय मेन कोर्स कडे. बघूया आता बार्बेक्यू नेशन मध्ये मेन कोर्स मध्ये काय काय आहे. तर चला बघूया मेन कोर्स. चला, इकडे आहे चिकन दम बिर्याणी. बघा, एकदम टेम्पटिंग दिसते, खूप छान. नेक्स्ट आहे बिर्याणी बुरानी गोश्त. हे आहे South Indian dish, Kerala dish आहे चिकनची. हे आहे कोस्टल फिश फिश करी आणि अंडा करी. राईस चेंज करतायत. हे आहे नूडल्स आणि सूप, आलू मेथी आणि पनीर टिक्का मसाला.
हे आहे अ, हे पण साऊथ इंडियन फूड आहे डिश. त्याचं नाव मला ऍक्च्युली माहित नाही, तुम्हाला माहित असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा.
अख्खा साऊथ इंडियनचा प्रकार आहे.
हे आहे दाल पालक तडका आणि दाल मखनी.
व्हेज दम बिर्याणी.
आणि ही आहे व्हेज मस्त दिसते.
व्हेज दम बिर्याणी. कसली बिर्याणी, पुलाव आहे पुलाव.
हे सगळं डेझर्ट ठेवलेलं आहे.
ഇത് വേണോ? ജെല്ലി ജെല്ലി വേണോ? മുട്ടായി വേണ്ട.
वॉटरमेलन आहे, मुसमेलन संपलेलं आहे, जेली आहे, केक आहे.
डेझर्ट मध्ये काय फक्त केकच यावेळेस, बाकी
इकडे आहे ice cream, vanilla ice cream, soup. हे नॉनव्हेज सूप आहे, टोमॅटो सूप आहे,
मूग डाळ हलवा.
मूग दालचा हलवा, गुलाबजाम आणि हे आहे पायसम खीर, म्हणजे आपली महाराष्ट्रीयन खीर.
खीर खूप छान आहे, पायसम खीर.
आणि इकडे सगळं ठेवलेलं आहे सॅलेड, चना, कॉर्न, इकडे कुकुंबर आणि कॅरेट आहे, इकडे ग्रीन सलाड आहे, इकडे कॅरेट आणि मटार आहे.
थोड्या वेळाने जेवणार का? दहा वाजता.
बघा, सगळं वेगळ्या वेगळ्या प्रकारचे सॅलड इकडे ठेवलेले आहेत. प्लेन दही पण आहे. खूपच सुंदर. हे आहे लाईव्ह किचन. इकडे आपल्याला कस्टमाइज करून डिश मिळतील, आपल्याला काय हवं आहे ते. आता इकडे आमचे आहो कुठली डिश सांगतात, कुठलं काय, दही पापडी चाट.
दही पापडी चाट.
आणि मग आमचा बाबू बघा कसा फिरतोय मस्त हॉटेलमध्ये. डॅडूला शोधतो, डॅडू. <laughs> तिकडे त्याचे डॅडू. त्या ताईंनी खूप छान असं पापडी चाट बनवून दिलं बघा, मस्त पापडी चाट बनवून दिलं. Thank you. माझी लेक थकली आहे खाऊन खाऊन.
चेअर गेली बाळाची.
डॅडा, ए डॅडा कुठे? मस्ती बघा आमच्या बाबूची.
पास्ता नाही आहे तरी पण.
Where is your teeth? Show your teeth. Teeth, teeth. A B R O V E S. Grovel.
Baby hi.
Say hi.
नाही, हाय हाय. आज माझ्या बाबांनी हाय गेला. हाय.
P P.
भात खाता? भात सोड ना, मी पकडलंय ना. नको.
Juice, juice.
हे आहे जांभळाचं जांभळाचं सरबत, जामून shot.
मस्त आहे.
Wow yummy, wow yummy.
Wow, yummy.
घ्या पकडा. डॅडूची हाऊस झाली.
म्हणून ज्यूस
जू. हे आहे फिरणी ना, फिरणी फिरणी स्वीट डिश.
फिरणी फिरणी फिरणी.
मस्त आहे बघा टेस्टला एकदम खूपच भारी. बेबी त्यांनी तोंडात टाकलं बघ पूर्ण. Ice cream with gulabjamun. Ball. <laughs> Thank you. Hello
Tap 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 झाल्या
hello.
बोल बोल. ए
ए
baby, Babu,
no Samuel, say sorry.
दीदी,
Thank you नाही, सॉरी.
Thank you. बोल. बाबू, काय काय झालं बाबू? बाबू, दीदी काय बोलते? काय करते दीदी?
आमचं डिनर होईपर्यंत बाबूची मस्ती पण झालेली आहे. बाबूची मस्ती झाली, त्यानंतर आम्ही एन्जॉय केलेले. आमची डेझर्टमध्ये तुम्ही बघितलं, मी वेगवेगळे डेझर्ट तुम्हाला दाखवले. आता आम्ही निघतोय आईस्क्रीम खाऊन. आईस्क्रीम खाऊन झाली की आम्ही निघणार आहोत घरी जायला. ही आहे माझ्या लेकीची स्पेशल डिश, तिची फेवरेट. चला तर आता आपण डायरेक्ट भेटूया घरी जाताना. सो गाईज, अशा प्रकारे आमची इव्हिनिंग मस्त प्रकारे पार झालेली आहे. आम्ही डिनर वगैरे केला आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत घरी. I hope तुम्ही आजचा व्लॉग एन्जॉय केला असणार. असाच सपोर्ट आणि प्रेम राहू द्या. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. नितीनची नीतू डेली व्लॉग. तोपर्यंत बाय बाय.